मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा गृहजिल्हा असलेल्या ठाण्यात कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण होणारी घटना घडली आहे. ठाणे शहरातील बाळकुम नाका येथे असलेल्या एका ज्वेलर्सच्या दुकानावर भरदिवसा दरोडा टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला. दरोड्यादरम्यान अंधाधुंद गोळीबारही करण्यात आला. या घटनेने स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ठाण्यात भरदिवसा चौघांनी एका ज्वेलर्सच्या दुकानात घुसून बंदुकीच्या धाकावर दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र दुकानदाराने धाडस दाखवत तात्काळ पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर ठाणे पोलिसांनी घटनास्थळी गाठून एका आरोपीला अटक केली आहे, तर उर्वरित तीन आरोपी घटनास्थळावरून पळून जाण्यात यशस्वी ठरलेत. हा सर्व प्रकार ज्वेलरी शॉपमध्ये लावलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. यामध्ये चार चोरटे दागिन्यांच्या दुकानात घुसून दरोडा टाकतात. त्यापैकी एकाने दुकानदाराला पकडून धमकावण्याचा प्रयत्न केला. या चारही दरोडेखोरांनी बंदुकीच्या जोरावर दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु दुकानदाराच्या तत्परतेमुळे त्यांचा प्रयत्न फसला. या घटनेत एका दरोडेखोराला पोलिसांनी अटक केली असून उर्वरित तीन आरोपींची पोलीस चौकशी करत आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणातील आरोपी हे सराईत गुन्हेगार असून इतर गुन्हेगारी कारवायांमध्ये त्यांचा सहभाग असल्याचा संशय आहे. ठाणे पोलिसांनी या घटनेची गांभीर्याने दखल घेत शहरातील बंदोबस्त आणखी कडक केला आहे. या घटनेनंतर बाळकुम ब्लॉक येथील व्यापारी आणि नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. सुरक्षा उपायांवर चर्चा करण्यासाठी पोलिसांनी स्थानिक व्यापारी संघटनांची भेट घेतली आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर ठाणे पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. स्टोअरमध्ये सुरक्षा कॅमेरे आणि इतर सुरक्षा यंत्रणा सक्रिय ठेवण्याच्या महत्त्वावर जोर देण्यात आला आहे. आरोपींना लवकरात लवकर अटक करण्यासाठी विशेष पोलीस पथकेही तयार करण्यात आले असून ठाणे शहरात ठिकठिकाणी नाकाबंदी देखील करण्यात आली आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, ठाणे.